त्याच्याकडूनच घ्या ना आता, काय नवीन काय बोलणार?
बीडमधील खोक्या भोसले प्रकरणावरून वन्यजीव प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. शिरूरमध्ये मोर्चा निघाला, जी अपेक्षित कारवाई आहे ती झाली नाहीये, मात्र उपोषणाची वेळ आली आहे. कसं पाहता या पूर्ण प्रकरणाकडे?
नाही नाही असे अपेक्षित कारवाई काही प्रमाणात झालेली आहे आणखी काही प्रमाणात व्हायची राहिलेली आहे. तर कार्य कार्यकर्त्यांचं सगळ्याचं म्हणणं असं, जे पीडित लोक आहेत त्यांना असं वाटतं की कारवाई वेगाने व्हायला पाहिजे, जास्तीची झाली पाहिजे, जी कायद्यानुसार आहे ती व्हायला पाहिजे. तर मला असं वाट वाटतंय की ते होईल. आणि
एक तुम्ही माजी आमदार आहेत, काय अपेक्षित आहेत, काय कारवाई आणखीन बाकी जे की झाली नाही?
नाही नाही आता जे ज्या उदाहरणार्थ एखाद्यावर सावकारकी आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की माझ्याकडून पाच पन्नास हजाराचे पाच लाख रुपये मागतात, मग पोलिसने त्या ज्यांची तक्रार त्यांना पकडायला पाहिजे, त्यांना आणायला पाहिजे. किंवा ह्या ढाकणे पुता पुत्रांना मारलं, त्यामध्ये मग त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यां पीडितांना काय अर्थसहाय्य द्यायचं शासनाने मान्य केलं आहे का? नाही केलेलं मान्य. त्यामुळे त्यांनासुद्धा अर्थसहाय्य काहीतरी व्हायला पाहिजे. त्यामुळं सगळ्यांच्या एक भावना आलेल्या आहेत की बाबा सरकार पाहिजे तसं लक्ष देत नाही आणि विनाकारणच त्रास होतो आहे, विनाकारण अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. आता अट्रॉसिटी ॲक्टमध्ये कसं आहे की तो कंपल्सरी मॅन्डेट आहे ना, तो म्हणजे एकदा पोलीस स्टेशनला तक्रार झाली कारवाई होते आणि त्यामुळं ते काही प्रमाणामध्ये झालेलं आहे तसं.
ज्यावेळेस खोक्या भोसलेच्या घरावरती कारवाई झाली, त्याचं घर पाडलं गेलं, त्यानंतर सुरेश धसांचं स्टेटमेंट आलं की त्याला नोटीस द्यायला पाहिजे होती, त्यांच्या त्या वक्तव्याकडे?
आता ते पोलीसचं काम आहे, पोलीस कारवाई कशी करते, त्यांना नोटीस दिली का नाही मला माहिती नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटने नेमकं काय कशाच्या आधारे काय कारवाई केली किंवा त्यांना कायद्यानुसार काय अधिकार आहे हे काय मला मी काय वाचलेलं नाही, मला माहिती नाही.
खोक्या भोसलेच्या पत्नी जे आहे ते कालपासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतायत. ते म्हणतायत की आमचं घर जाळलं, जे रेग्युलर लागणारं जे साहित्य आहे आमच्या ह्याच्या संसारामध्ये ते संसार उपयोगी वस्तू देखील जाळले, असा थेट आरोप होतो.
आता काय लोकशाही आहे, आपापल्या पद्धतीने लोक आपलं म्हणणं मांडत राहणार, त्याला काय, त्याला कोण काय करू शकतं.
तुम्ही हे पूर्ण प्रकरण पाहताय, सगळे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होते, या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत का? योग्य पद्धतीने कारवाईची मागणी वगैरे?
नाही नाही आता ही मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने उपोषणाला बसलेली आहे, काय प्रशासन काय कारवाई करते पाहूया. जर एवढ्या समाधान झालं नाही एक शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्याला भेटता येईल, भेटू.
धन्यवाद. हे होते भीमरावजी धोंडे आणि त्यांनी या उपोषण स्थळावरून दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suresh media, Mumbai.